अख्खी गाव दुनिया आज घरी राहिले ना, तू एक कपडा चरून कुठं लगबग करीत कुठं चाललंय पोऱ्यावाला कमाई करायला? तू आज तेवढं पदवीला आलेस, साहेब झालेस, चालले त्या कामावर. रस्ते राहिलेत का तुला? ना पैतेच ना याला काय याच्या शेटणी काय परमान केले काय? ह्यो रातीतून ह्यो देश काय आंबेरी केला जात होता, ह्यो मा पोऱ्या गेला नाही तर जायचं राहील. पाहिजे घरी आखरी यांची. आज अख्खी जग दुनिया जणू की घरी राहिले, पाण्या पावसाची जाल नको म्हणून. रस्ता अख्खं बुरलं तर तो रायताचा पूल पण अख्खा वाहून गेले. रस्ता तिथे नव्हताच. मग तुझ्या शेटणी काय तुला काय वरी पाठवले काय? कपडे काढते ना घरी रे मुकाच. जायचं तेव्हा तेव्हा झोपा करून आरेल टांगऱ्या लावून झोपतील ना. मग आज पाय किती लगबग चालली ती. तो काय तिथं काय तुझा शेट काय हे आलता काय, पवत आलता काय? जाऊ नको घरातल्या बाहेर. याच्या पायीच ते होतात ना अपघाती होतात ते, याच्याच पायी होतात. मग समजा नाही उमज. ही अशी आखीला कामावर जातात का नाही लांब लांब, ठाण्याला आराखतात ना, मग कल्याणला पण आराखतात. मग त्यांना मुरबाडला याची होते मारामारी. मग त्या नशीब त्या सुवर्णाबाईचा सुम्या ही देसल्या ना गणपतांच्या दिली ती. मग तिचा पोऱ्या त्याला ध्यान धर माया झालं पोर आहे त्याला पक्की काजली सगळ्यांची. मग त्यांनी काय केली, अख्ख्या पोरांसाठी गाडी केली. त्या टिटवाला मार्गे त्यांनी एका फालट त्यांना आणून ठेवली त्या पोरांना, तेव्हा त्यांची सोय झाली. ही काय आपल्याला काय सतत त्या पोर काय धावा धावा दुपार घेत बसेल का काय यांच्या पायी? ह्या अशी परजा असली दिवाणी का मग त्या आसपासच्या जीवाला किती काच आहे. मग काय अपघाती होते पेपर सांगतो आपल्याला, पण पाहतो ना.